PM किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांची येत्या वर्षातील 6000 रुपयांची चिंता मिटलेली असून सरकारनं अर्थसंकल्पात मोठी तरतूद केली आहे. सविस्तर PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख देखील पाहणार आहोत. तसेच PM किसान योजनेची तरतूद देखील पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची व मोठी अपडेट आहे. PM किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये 2000 रुपयांच्या 3 हप्त्यात 6000 रुपये हे केंद्र सरकारमार्फत दिले जातात. तर या योजनेसाठी आता केंद्र सरकारकडून 63,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. मागील मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये आता शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता PM किसान योजनेचा 19व्या हप्त्याकरिता 63,500 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे. लवकरच म्हणजे आता पाहायला गेलं तर महाराष्ट्र ते केंद्राचे कृषी मंत्री म्हणल्याप्रमाणे आता 24 फेब्रुवारी रोजी बिहार येथून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. तर आता किसान कार्ड काढल्यास मिळणार या योजनेचा लाभ. डिग्रस कराळे येथे शेतकऱ्यांना दिली माहिती. शेतकऱ्यांसाठी किसान कार्ड महत्त्वाचे असून या संदर्भात डिग्रस कराळे व देऊळगाव रामा येथील शेतकऱ्यांना 29 जानेवारी रोजी माहिती देण्यात आली. शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढून घ्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. अलीकडच्या काळात एका पाठोपाठ येणारी नैसर्गिक संकटे, पीक उत्पादनात होत असलेली घट आणि बाजारात मिळणारा कवडीमोल भाव यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवण्यात येत आहेत. याचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी प्रगती साधावी हा उद्देश या योजनेमागचा आहे. सध्या शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी किसान कार्ड दिले जात असून हे कार्ड महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांची एक प्रकारे ओळख असणारे कार्ड आहे.